ऐकूया गंमत शब्दांची हा कार्यक्रम. लेखन Varsha Chougule.
गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. नमस्कार श्रोते हो, आजचा शब्द आहे पान. किती पानं होतील अंदाजे? शंभर तर होतीलच, आणखी लोक वाढलेच तर चार पाच जादा सांगून ठेवू. आजी आजोबांचं बोलणं तिथंच बसलेल्या मनूच्या कानावर पडलं. आजी, कसली पानं ग? खाऊची पानं? मनूनं विचारलं. अगं नाही, पानं म्हणजे ताटं. आजोबांच्या वाढदिवसाला वृद्धाश्रमात राहणाऱ्या आजी आजोबांना आपण जेवायला बोलावणार आहोत ना घरी, त्यामुळं त्यांना घरचं जेवणही मिळेल आणि थोडा वेळ का होईना घरी आल्याचं समाधान सुद्धा मिळेल. अय्या आजी, किती छान आयडिया आहे ना ही. प्रत्येकानं आपला वाढदिवस असा साजरा करायला हवा नाही का? हो तर, तुझाही वाढदिवस आपण असाच साजरा करू. पण आजी, ते पान म्हणजे? मला वाटलं मसाला पानच, मनू हसत म्हणाली. हो, त्याला पानच म्हणतात की. नागवेलीची पानं असतात ना ती. या पानावर सुपारी, कात, चुना, लवंग, वेलदोडा, गुलकंद वगैरे घालून तुझं मसाला पान तयार होतं बघ. त्यालाच विडा सुद्धा म्हणतात. आमच्या वह्या पुस्तकांची पेजेस म्हणजे सुद्धा पानच की आजी. तसंच पत्त्याच्या डावातील एका पत्त्यालाही पान म्हणतात. शिवाय झाडांची पानं तर तुला माहिती आहेतच. आजीनं आणखी माहिती पुरवली. एका दोन अक्षरी शब्दाचे किती वेगवेगळे अर्थ, आणि तेही आपण रोज वेगवेगळ्या अर्थानं वापरतो. किती गंमत आहे ना ग. इतकंच नाही काही, आणखीही गंमत आहेत. आजोबांच्या एका म्हणजे इंग्रजीतल्या सिंगल धोत्राला धोत्राचं पान म्हणतात. धातूच्या पातळ पत्र्यालाही पान म्हणतात. एखाद्या विषारी सापाला सुद्धा पान म्हणतात बरं का. आणि बाण किंवा भाला याच्या टोकदार भागाला सुद्धा पानच म्हणतात. बापरे, अगं आजी, हे लक्षात ठेवायचं कसं ग? अगं लक्षात कशाला ठेवायचं, वापरात आणायचे हे शब्द, म्हणजे आपोआपच आपल्या लक्षात राहतात. अमृतपान, दुग्धपान हे शब्द तुला कधी ऐकण्यात किंवा वाचनात आले असतीलच की. यातला पान म्हणजे पिणे, अमृत पिणे, दूध पिणे असं. अगं मग आजी, ही पानं तोंडाला का पुसतात? कुठेतरी वाचलेलं मनून शंकेच्या रूपात आजीला विचारलं. अगं तोंडाला पानं पुसतात म्हणजे फसवतात, हा सुद्धा एक वाक्प्रचार आहे. अच्छा, मला वाटलं रुमालासारखी तोंड पुसायला पानं वापरायची. हम्म, आता कळलं ना पण तुला. आजी, अजून एक शंका आहे बरं का. परवा आजोबा कुणाला तरी पिकलं पान गळणारच असं म्हणाले. हे पान म्हणजे झाडावरचं पिवळं पान ना?
पिकल्या पानाचे दोन अर्थ होतात मन्या. तू म्हणतेस तो अर्थ आणि दुसरा आजोबा म्हणाले ते पिकलं पान म्हणजे म्हातारपण. ओ, असं आहे का? बरं, आता संपल्या का शंका तुझ्या? हो हो, संपल्या. आजी, तू खूप हुशार आहेस. तुझ्या वाचून माझं पान हलत नाही बघ. आजीच्या गळ्यात पडून मनू हसत म्हणाली. हो का? मग याचा अर्थ सांग बरं. म्हणजे तुझ्याशिवाय माझं कुठलंच काम होत नाही. अगदी बरोबर, आजी म्हणाली. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे.